त्यातली एक श्रीमती राठोडांनी एक याचिका दाखल केली होती. त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांनी आज मेहरबान हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल केलेलं आहे आणि ते रिट पिटिशन दाखल असल्यामुळे मेहरबान कोर्टाने कुठली ऑर्डर करू नये, नाहीतर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल, असा त्यांचा अर्ज होता. मेहरबान कोर्टाने त्यांचं सगळं म्हणणं ऐकून घेतलं आणि ऑर्डर करताना असे मुद्दे घेतले ऑर्डर करताना की हे रीट जे दाखल केलेलं आहे ते ॲप्लिकेशन जो आहे त्या ॲप्लिकेशनवरती अर्जदार म्हणजे श्रीमती राठोड किंवा त्यांच्या वकिलांची सही नसल्यामुळे तो अर्ज ग्राह्य धरता येणार नाही. आणि आणखीन एक मुद्दा असा घेतला की मागच्या तारखेला या अर्जदाराला श्रीमती राठोड यांना कुठलाही लोकस स्टँड नाही, कुठलाही अधिकार नाही एंटरटेन करण्याचा त्यांना हे, त्यामुळे त्यांना ते एंटरटेन करता येणार नाही असं म्हणून त्यांनी तो अर्ज रिजेक्ट केला.
सर, आमदार
त्यांनी अपील दाखल केलं होतं, appeal for enhancement of sentence, म्हणजे जी शिक्षा मेहरबान ट्रायल कोर्टाने दिलेली आहे दोन वर्षाची, तर त्या दोन वर्षापेक्षा जास्त शिक्षा त्यांना मिळावी असं ते अपील दाखल केलेलं आहे. तर त्या अपिलाची सुनावणी आता सावकाश होईल, त्याच्यावरती आत्ता तरी काही ऑर्डर मेहरबान कोर्टाने केलेली नाही.
सर, आमदार अपात्रतेचं आपण आमदार अपात्रतेबाबत देखील झालं तर आता काय होईल?
सर, आता या सगळ्या संदर्भामध्ये पुढील अपील नेमकं?
आमदार अपात्रतेवर काय निर्णय होऊ शकतो?
आता पीपल्स रिप्रेझेंटेशन ॲक्टमधला जो कलम आठ तीन आहे तो कलम आठ तीनचा आता बाधा आत्ता सध्या येणार नाही जे अपील चालू असेपर्यंत. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जर दोन वर्षापर्यंत किंवा दोन वर्षापेक्षा जास्त शिक्षा झाली तर एम एल ए किंवा एम पी यांना त्यांचं पद त्या पदावरती राहता येणार नाही. परंतु आता शिक्षेला स्थगिती दिलेली असल्यामुळे स्टे दिलेला आहे, कन्व्हिक्शन is stayed, त्यामुळे कलम आठ तीन जो आहे रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्टचा तो आता ह्या केसमध्ये लागू होणार नाही सध्या तरी.
हो. सर, आता अ,
तो आता मेहरबान कोर्टाने मंजूर केलेला आहे आणि कोकाटे बंधूंची जी शिक्षा आहे त्याला अपील चालेपर्यंत स्टे दिलेला आहे.
सर, अ, नेमकं
आणि आता दोन ऑर्डर झालेल्या आहेत. एक शिक्षेची अंमलबजावणी स्थगित केली होती सुरुवातीला, आता पूर्ण शिक्षा स्थगित केलेली आहे, स्टे केलेला आहे.
सर, आपल्याकडनं नेमके काय ग्राउंड मांडण्यात आले होते, काय सबमिशन करण्यात आलं होतं की ज्या आधारावर हा निर्णय दिला आहे?
नाही, आमचं म्हणणं असंच होतं की जी काही मेहरबान कोर्टाने ट्रायल कोर्टाने शिक्षा दिलेली आहे तर ते मुद्दे ते मुद्दे ग्राह्य धरता येणार नाहीत. आम्हाला अपील चांगलं आहे, आम्हाला अपिलात यश मिळण्याची शक्यता आहे, या मुद्द्यांचा विचार आत्ता मेहरबान कोर्टाने केला, परंतु ह्या मुद्द्यांचा मुख्य अपील चालताना विचार होणं गरज गरजेचं आहे. परंतु जर अपील चालेपर्यंत स्टे दिला नाही तर जास्त नुकसान होणार आहे अपेलंटचं, असा एक मुद्दा घेऊन मेहरबान कोर्टाने तो स्टे दिलेला आहे.
तीन जवळपास तीन हस्तक्षेप याचिका दाखल.
आता किती हस्तक्षेप